Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कारंजा लाड येथे राष्ट्रीय हातमाग दिवस संपन्न. भारत सरकार वस्त्रोद्योग मंत्रालय, विकास आयुक्त कार्यालय, हातमाग व विणकर सेवा केंद्र नागपूर व समयमती हातकरघा कारंजा लाड यांच्या संयुक्त वतीने 7 ऑगस्ट 2025 11वा हातमाग दिवस पंडित देवकीनंदन सभागृह, मप्र आश्रम येथे आयोजित करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सईताई डहाके तर प्रमुख पाहुणे श्रीमती प्रणिताताई फुरसुले, सौ शीतलताई रुईवाले, सौ भारतीताई बोरे, कुमारी पूनम बंग यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. प्रारंभी आचार्य विद्यासागर जीच्या फोटो समोर दीपप्रज्वलन करून आमदार सईताई डहाके व प्रमुख पाहुण्यांचे सत्कार करून समारंभाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. संचालन कुमारी प्रवजा सुरवाडे यांनी केले तर मंगलाचरण सौ मीनाक्षी गुळकरी यांनी केले. यानंतर आमदार श्रीमती सईताई डहाके व पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केले. सईताई डहाके यांच्या हस्ते मागील वर्षी ज्या 27 महिलांनी हातकरघा केंद्रामध्ये प्रशिक्षण घेतले होते, त्यांना भारत सरकार वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून आलेले बुनकर कार्डचे वाटप करण्यात आले. शेवटी मब्र आश्रमच्या ट्रस्टीचे व सर्वांचे आभार निकिता दानखडे यांनी.